जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, हम सब जरांगे. लड़ेंगे, जीतेंगे, हम सब जरांगे. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. गणेश गणा. बंदची हाक दिली होती. आमच्या या बंदला सकल धाराशिव अ, समस्त धाराशिवकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहताय, संपूर्ण जिल्हा कडकडीत बंद आहे. सर्व शाळांच्या आव्- आमच्या आव्हानाला सर्व शाळांनी प्रतिसाद दिला आहे. त्यांनी शाळा सोडून दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण धाराशिवमध्ये पाहतोय, कडकडीत असा बंद आहे. आज मनोजदादांचं हे या वर्षातलं सहावं आंदोलन आहे, उपोषण आहे. त्यांच्या या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. त्यांची परिस्थिती बघता, त्यांची जी आता त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे, त्या खालावलेल्या तब्येतीकडे बघून आमच्या भावना खूप हळूहळू व्यक्त होत आहे. मराठा समाजाच्या भावना उग्र होत आहेत. आता तरी सरकारने थांबावं, आता तरी त्यांनी मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावावा, हीच आमची मागणी आहे. नंतर यानंतर ही मागणी खूप अ, आक्रमक स्वरूपाने आम्ही या- इथून पुढे आम्ही मान्य करू.
मागणी काय आहे नेमकी? म- मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, नेमकी मागणी काय आहे?
मराठा आरक्षणाला मराठा समाजास ओबीसी अंतर्गत पन्नास टक्क्याच्या आतूनच मराठा समाजात आरक्षण मिळावा, हीच आमची मागणी आहे. आम्हाला इतर तुम्ही काय देताय, तुम्ही लाडकी बहीण देताय, लाडका भाऊ देताय, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. तुम्ही हैदराबाद गॅजेटचा विषय आहे, अं, मुंबई गॅजेटचा विषय आहे, कोल्हापूर गॅजेटचा विषय आहे, या सर्व गॅजेटमधून मराठा समाजास आरक्षण मिळावं, ओबीसी आतूनच, ओबीसीमधूनच मराठा समाजास आरक्षण मिळावं, हीच आमची मागणी आहे, हीच मनोजदादाची मागणी आहे. आणि मनोजदादाच्या मागणीसाठीच आम्ही त्यांना पाठिंबा द्यायसाठी आज आम्ही धाराशिव बंद केलेला आहे.
बोला. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आज अ, धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती सकल मराठा समाजातर्फे. तरी धाराशिव शहरातील व्यापारी वर्गाने किंवा सर्वसामान्य धाराशिवकरांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आहे, बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे. अ, सरकारला एवढंच म्हणणं आहे, आज अ, मनोजदादा या वर्षामध्ये सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली असल्या कारणाने आज हे धाराशिव बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याला धाराशिव शहरवासियांनी भरपूर प्रतिसाद पण दिलेला आहे. पण या नालायक सरकारला जाग कधी येणार आहे हेच बोलायचं आहे आम्हाला. टी व्हीमध्ये काही दिवसापूर्वी बातम्या येत होत्या की सतरा सप्टेंबरला कमीत कमी हैदराबाद गॅजेट तर लागू करतील म्हणून, पण सतरा सप्टेंबर होऊन जा गेलं तरी पण आणखीन हैदराबाद गॅजेटचा पण काही विषय नाही आणि आरक्षणाचा तर विषय लांबच राहिला आहे. आता मराठा समाजाची कुठंतरी आता सहनशीलता संपत आलेली आहे आणि या याच्यामध्ये जर काही उग्र झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य सरकारची असेल, प्रशासनाची असेल, एवढंच बोलतो.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.
इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.